सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम. रामकथा सुरुवात करण्यापूर्वीच्या तयारीच्या भागातला हा तिसरा भाग आहे. म्हणजे मी लवकरात लवकर रामकथेला सुरुवात करेल असं आपल्याला वाटलं असेल, पण त्याआधी तीन भाग घेतलीत, त्यातला हा तिसरा आहे. त्याचं कारण आहे की आपल्या सगळ्यांची रामकथा ऐकण्याची आणि माझी सांगण्याची तयारी झाली पाहिजे. का ऐकायची आणि का सांगायची हे कळलं पाहिजे ना. का उगाच आपला येतोय, वाती वळतोय, रात्रभर वाचली गीता आणि सकाळी उठून सांगतोय रामाची बहीण सीता, म्हणजे उगी राईम्स पूर्ण करायच्या म्हणून ऐकायची गीता आणि सकाळी सांगायची रामाची बहीण सीता, असं नको व्हायला ना. ज्या चारित्र्याला चरित्राला आपण ऐकणार आहोत त्याचं प्रयोजन काय आहे, का ऐकायची आहे, का सांगायची आहे? मी तरी तुम्हाला का सांगणार आहे? एक व्हिडिओ वाढवायचा म्हणून नाही. तुम्ही तरी का ऐकणार आहात? सकाळचा वेळ जात नाही म्हणून नाही. या रामचरित्रातून घ्यायचंय काय हे लक्षात आलं पाहिजे. आणि गंमत अशी आहे की जेव्हा मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, जसं माऊली सांगतात ना, तसं यातून नवनीत पण घ्यायचं आहे, ताक पण घ्यायचं आहे, वाया काहीच जाणार नाहीये. या आता येणाऱ्या वैशाख वणव्यात ताकही आनंददायक ठरणार आहे आणि नवनीतही आनंददायक ठरणार आहे. नुसतं नवनीत घ्यायचं नाहीये, त्या लोण्याला कढवायचं आहे आणि त्या कढवलेल्या लोण्यातून मिळालेलं तूप सुद्धा घ्यायचं आहे आणि खरवडात सुद्धा पोळी कुस्करून खायची आहे, काही सोडायचं नाहीये. म्हणून कथा ऐकायची आहे, म्हणून कथा ऐकायची, काही सोडायचं नाही आपल्याला, काही सोडायचं नाही. कारण यातला थेंब न थेंब, कण न कण अमृता समान आहे. अहो राम नावात जिथे सगळं काही आहे ना ते अमृता समान आहे, म्हणून आपल्याला ते त्यातला कण न कण, थेंब न थेंब स्वीकारायचा आहे. आपण दोन भागात बघितलं की रामकथा सुरू कुठून होते, कुठपर्यंत जाते, रामकथा ऐकायची का आहे, रामकथेवरती अनेक आक्षेप आहेत, हे सगळं आपण बघितलंय. आणि एक प्रश्न आमच्या मनामध्ये येतो की सतत रामनामाचं स्मरण का केलं जातं, आहे ना? मी स्मशानाच्या बाजूनी जातोय आणि उगीच मनामध्ये राम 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 यायला लागतं. संध्याकाळची वेळ आहे, आजी नातवाला घेऊन बसली आहे आणि सुरू करते आता ध्यानम, आणि रामरक्षा म्हणायला सुरू करते.
का? एक छान उदबत्ती लावली आहे, तिचा सुगंध दरवळतोय आणि आजी खड्या आवाजात रामरक्षा म्हणतीये आणि ती रामरक्षा म्हटल्यानंतर उदबत्तीचा पडलेल्या धुरातल्या त्या राखेतला एक कण कपाळावर लावते आणि सांगते, बाळा आता बरं होईल, ताप कमी होईल तुझी, भीती वाटणार नाही तुला. का बरं? ती मंत्रशक्ती आहे, तंत्रशक्ती आहे की अजून कोणती शक्ती आहे? अरे ज्या रामाचं चरित्रच मुळात पराक्रम, नियमात राहून पराक्रम दाखवणे आणि तरीही दुर्गुणांचा विच्छेद करणे याचा यांनी व्यापलेला आहे. अनेक संकट आल्यावर सुद्धा न डगमगताना संकटाशी दोन हात करत जगणारा राम आमच्या मनातलं भयच नाहीच करतो. म्हणून रामरक्षा. त्या रामरक्षेचा अर्थही आपण स्वतंत्ररित्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. म्हणून रामकथा ऐकायची आहे. ती कथा ऐकतानाच मनामध्ये प्रेरणा यायला लागते. रामकथा ऐकूनच छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये स्वराज्याची प्रेरणा निर्माण झाली. एक जिजाऊ आपल्या बाळाला रामकथा सांगून छत्रपती शिवाजी महाराज घडवते. आम्ही ऐकून छत्रपती नाही घडलो तर घडलो, आम्ही किमान साधं माणूस तरी घडू शकतो. रामकथा त्यासाठी ऐकायची. मी का सांगायची आहे? एक तर ते स्मरण मला होत राहील आणि जे विसरलंय सांगणं किंवा जे आपण टाळतो भक्ती म्हणून नव्हे, उदबत्त्या लावून अंगाराला ओवाळण्यासाठी नव्हे, करण्यासाठी नव्हे, तर रामचरित्र भिनविण्यासाठी ऐकायचंय हे लक्षात ठेवा. आणि रामचरित्राच्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी सुद्धा लक्षात ठेवा. संपूर्ण रामचरित्रात अहिल्या शिळा राघवे मुक्त केली हा शब्द आपण ऐकतो. विश्वामित्रांच्या सोबत रामचंद्र मिथिलेला गेले हे आपण ऐकतो. वशिष्ठांच्याकडं शिक्षण घ्यायला गेले हे आपण ऐकतो. वाल्मिकींचा रामचरित्रामधला सहभाग खूप मोलाचा आहे हे आपण ऐकतो. मातंग ऋषींनी शबरीला सांगितलं होतं राम आएंगे हे आपण ऐकतो. पंपा सरोवर ऐकतो ना, जरा बघा. वशिष्ठ, विश्वामित्र, वाल्मिकी आणि मातंग. मी चार नावं वेगवेगळी घेतली आहेत, चार नावं वेगवेगळी. आणि या चार नावातलं वेगळेपण काय तुम्हाला माहित आहे? ज्याला कळेल त्याला कळेल. रामचरित्र हे आहे.
नाही कळलं तरी सांगतो. अहो, वशिष्ठ ब्राह्मण जन्मानी होते, विश्वामित्र क्षत्रिय होते, कर्माणी ब्राह्मण झाले. वाल्मिकी कोळी होते, कर्माणी महर्षी झाले. मातंग ज्याला आपण वंचित म्हणतो, आत्ता आत्ता गाव कुसा बाहेरचे म्हणतो, आत्ता तेव्हा ते गाव कुसात होते, देवाच्या कुशीत होते. नुसते गाव कुसात नाही, देवाच्या कुशीत होते. म्हणजे रामकाळामध्ये जे कोणी म्हणतात ना ती फार ब्राह्मण्य प्राधान्याची होती, ती सगळी ब्राह्मणांवर आधारलेली होती रामाचा कालावधी, मनुस्मृतीवर चालणार त्यांच्यासाठी सांगायचं आहे. विश्वामित्र, वाल्मिकी आणि मातंग या तीन भिन्न भिन्न वर्णातल्या महर्षींच्या सोबत रामाचा काय संबंध होता आतापासून बघा. रामकथा म्हणून ऐकायची. ती अशी वर्णव्यवस्था मान्य करणारी नव्हती, तर वर्णव्यवस्थेला छेद देणारी होती. एवढ्यावर नाही भागत आहे. तुम्ही म्हणाल काय कुलकर्णी असं कुठं असतं का, दोन चार अपवाद सांगून नियम कुठे सिद्ध करू पाहताय? सांगतो, अपवाद नियम हा अपवादानेच सिद्ध होतो. नियम हा अपवादाने सिद्ध होतो. रामचरित्रामध्ये एक कथा घुसडली, घुसडली अक्षरशः घुसडली ती शेवटच्या उत्तर रामायणाच्या काळात. कारण मी आधीच सांगितलं, वाल्मिकी हे हे रामायणाचे रचयिते आहेत, त्याचा पूर्ण कॉपीराईट हा वाल्मिकींच्या नावाने आहे. मग एक कथा घुसडली, ते म्हणले शंभुकाचा वध कसा केला, मी म्हणतो झालाच नाही, ती घुसडलेली कथा आहे. पण बाकी सगळ्या ठिकाणी बघा ना, मातंग ऋषी काय, वाल्मिकी काय, विश्वामित्र काय किंवा वशिष्ठ काय, या वेगवेगळ्या वर्णातल्या महर्षींच्या सोबत ती रामकथा घडते. जरा अजून थोडं पुढे जाऊ, ही कथा कोणकोणत्या चरित्रांना सोबत घेऊन जाते तर बघा. ऋषी शृंगांच्या पासून ही कथा सुरू होते. ऋषी शृंगासोबत तर नातं आहे रक्ताचं. रामाची मावस बहीण की सख्खी बहीण दत्तक दिली यावर चर्चा होऊ शकेल. शांता नावाची अंगराजाची मुलगी शांता नावाची जी ऋषी शृंगासोबत विवाह करून जाते, ती पुढे सगळा संदर्भ येईल तुम्हाला. तामसा नदीच्या काठावरून रामाला पलीकडे घेऊन जाणारा केवट, वनवासात पहिल्यांदा भेटलेला निषाद राजा, रामाची पंपा सरोवराच्या काठावर वाट बघणारी शबरी, सीतेचा शोध घेताना दिसलेले सगळे वानर, लंकेत गेल्यावर मदतीसाठी आलेला बिभीषण, या सगळ्यांच्या वर्णाकडे एकदा बघून घ्या.
वेगवेगळ्या वर्णाची, योनीची ही माणसे रामकथेत सन्मानाचं स्थान मिळवून आहेत. रामकथा म्हणून ऐकायची ती अशी कोणत्या जातीची प्रधान कथा नव्हती, सकल मानव जातीची ती कथा होती आणि ती वेगवेगळ्या वर्णाची कथा होती, वेगवेगळ्या समूहाची कथा होती. ते कसं बघूया पुढच्या भागात आणि रामकथेला सुरुवात करूया. जय श्रीराम.